नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय रेल्वेच्या ग्रुप डी पदांच्या वॅकन्स्या ह्या निघालेल्या आहेत आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात जी आहे ही 23 जानेवारी 2025पासून चालू झालेली होती आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख जी होती ही 22 फेब्रुवारी 2025 ही होती. पण मागील काही दिवसापासून आपण बघत आहोत की ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला आधारचा OTP येत नव्हता, कधीकधी फोटो अपलोड होत नव्हता, कधीकधी आधारचा OTP आल्यानंतर तो व्हेरीफाईड होत नव्हता, कधीकधी तुमच्या पोस्ट टाकला जात नव्हत्या, कधीकधी फॉर्मच सबमिट होत नव्हता, तर कधीकधी आपला जो आहे ऑनलाईन अर्ज, जो आपण ऑनलाईन अर्ज करतो ती साईटसुद्धा ओपन होत नव्हती. म्हणजे भारतातील सर्व स्तरामधील म्हणजे 10वी पासवरती या वॅकन्सी असल्यामुळे की भारतातील सर्व मुलं जे आहेत या रेल्वे ग्रुप डीसाठी अर्ज करतात, त्यामुळे साईट ही जी आहे हँग पडत होती. तर रेल्वे ग्रुप डीची जी 22 फेब्रुवारी 2025 ही ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख होती ही वाढली आहे का, या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, गव्हर्मेंट ऑफ इंडियाचं मिनिस्ट्री ऑफ रेल्वेचं रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डचं एक लेटर आलेलं आहे, कोरिजेंडम आलेलं आहे. 1 Centralise Employment Notice CN number 8/2024. यानुसार आपल्याला दिलेलं आहे की recruitment of various post in level 1 of the 7 CPC pay matrix publish on the official website of participating railway recruitment board on 22/1/2025. तर बघा, timelines for online submission of application and modification windows. तर पहिली टाईमलाईन आहे closing date and time for online submission of application. जुनी डेट जी होती 22/2/2025 होती रात्रीच्या 23:59पर्यंत, ती आता वाढवण्यात आलेली आहे 1/3/2025पर्यंत आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर बघा, closing date and time for application fee payment after closing date for online submission of application, that is 1/3/2025. तर जर तुम्हाला ऑनलाईन सबमिशनसाठी तुमचं जर पेमेंट ऑनलाईन आहे तर त्यासाठी पहिली जी डेट होती 24/2/2025पर्यंत तुम्ही फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन पेमेंट करू शकत होता, ती आता 3/3/2025पर्यंत आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो आहोत. आणि पुढे बघा, date and time for modification window for correction in application form with payment of modification fee.
तर यामध्ये शेवट पहिली जी तारीख होती ही 25/2/2025 ते 6/3/2025च्या दरम्यान करण्यात येणार होतं. आता ही तारीख मॉडिफिकेशनची वाढून 4/3/2025 ते 13/3/2025मध्ये आपल्या ॲप्लिकेशन म्हणजेच आपल्या फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असतील त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी ती जी तारीख आहे ते सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. तर बघा, रेल्वे ग्रुप डीच्या ज्या वॅकन्सी आहे हे फक्त 10वी पासवरती आहेत. त्याला कुठल्याही प्रकारचा ITI किंवा कुठलाही कोर्स तुम्हाला आवश्यक नाही आहे. तर सर्वांनी आवर्जून ज्यांनी ज्यांनी 10वी पास झालेले आहेत त्यांनी सर्वांनी हा रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामधील मुलं हे रेल्वेमध्ये जास्त लागले पाहिजे, यासाठी मी सुद्धा जो आहे कंटिन्यूमध्ये आपले गणिताचे असतील, बुद्धिमत्तेचे असतील व्हिडिओ लेक्चर चालू केलेले आहेत आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती. आणि त्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले सर्व प्रश्नसुद्धा क्लिअर करत आहोत आणि आपण बेसिक प्लस कन्सेप्टनुसार चालत आहोत. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा आणि फॉर्म भरताना चुका होणार नाहीत यासाठी काळजी घ्या. लक्षात घ्या, फॉर्म भरताना तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे सेंट्रलचं असलं पाहिजे, त्याचबरोबर तुमचा जो पासपोर्ट फोटो आहे हा व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये असला पाहिजे आणि त्याचे कमीत कमी तुम्ही 20 ते 30 फोटो काढून घ्या, सेम व्हाईट बॅकग्राऊंडचे सेम फोटो. कारण जो आपण ऑनलाईन अर्जासाठी जो फोटो अपलोड करतो यूट्यूबवरती, सॉरी यूट्यूबवरती नाही, आपल्या रेल्वे ग्रुप डीच्या फॉर्मवरती, तोच फोटो आपल्याला जेव्हा आपल्याला परीक्षेला जातो तोच फोटो त्या आपला जो हॉल तिकीट असते हॉल तिकीटवरती लावावा लागतो. त्यानंतर पुढे आपली फिजिकल टेस्ट असते, फिजिकल टेस्टमध्ये सुद्धा तोच फोटो आपल्याला लावावा लागतो आणि पुढे आपली DV होते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यावरती सुद्धा आपल्याला तोच फोटो लावावा लागतो आणि मेडिकलसाठी आपल्याला त्यावेळेसचा जो फोटो असेल तो आपल्याला लावता येईल. पण जवळपास ज्या 3 स्टेज आहेत, पहिली एक्झाम CBT, त्यानंतर PET physical examination test, त्याच्यानंतर DV, तर या सर्वांसाठी आपल्याला सेम फोटो आवश्यक आहे. तर तो फोटो आपला तुम्ही जास्तीत जास्त काढून घ्या. फोटो अपलोड करताना त्याचं डायमेन्शन्स वगैरे बघून अपलोड करा. साईन तुमची व्यवस्थित असली पाहिजे, क्लिअर असली पाहिजे, या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचे आयडेंटिफिकेशन मार्क्स आहेत ते व्यवस्थित लिहा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा 10वीचा जो मार्कशीट असेल तो अनुक्रमांक असेल, सिरियल नंबर असेल तो व्यवस्थित लिहा, ठीक आहे. त्यामध्ये काही चुका करू नका. कास्ट सर्टिफिकेटचा नंबर लिहिताना त्यामध्ये सुद्धा चुका करू नका. आणि फॉर्म भरताना परत परत बघा की आपलं काही चुकलेलं आहे का. नाव लिहिताना चुकी करू नका, आईचे नाव लिहिताना, वडिलांचे नाव लिहिताना चुकी करू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मॉडिफिकेशन करण्याची वेळ येणार नाही आणि तुमचे पैसे शिल्लक जाणार नाहीत, ठीक आहे. तर बघा, हे अत्यंत आपल्यासाठी खुशीची म्हणजेच आनंदाची बातमी होती की आपले फॉर्म भरायला आपल्याला अडचणी येत होत्या, त्यासाठी मिनिस्ट्री ऑफ रेल्वेने म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने एक लेटर काढलेला आहे. तर आता आपली जी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे ही 1/3/2025 करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर आता सर्वांना विनंती आहे की 1 तारखेची वाट पाहू नका. ज्यांचा जो सेंट्रल कास्ट नाही आहे त्यांनी सेंट्रल कास्ट काढायला टाकलेलं असेल, त्यांचं जर 3-4 दिवसात येत असेल तर ते थांबू शकतात. पण ज्यांच्या जो ऑलरेडी सेंट्रल कास्ट आहे किंवा ज्यांना कास्टची गरज नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की त्या विद्यार्थ्यांनी लगेच फॉर्म भरून टाका. टाईम काही करू नका जास्त, कारण शेवटी यापुढे तारीख वाढेल की नाही वाढेल याची काही भरोसा नाही आहे. ठीक आहे, तर त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरा. फॉर्म भरताना जर काही अडचणी आल्या तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही काही जर अडचणी आल्या तर तुम्ही टाकू शकता. आणि बघा, आपण जे व्हिडिओ लेक्चर चालू केलेले आहेत ते तुम्ही आवर्जून बघा, कारण त्या लेक्चरमध्ये मराठीमधून तुम्हाला पेपर देताना काही अडचण येणार नाही, कारण आपल्याकडे प्रॉपर मटेरियल अवेलेबल नाही आहे. आणि आता बऱ्यापैकी बघा लुसेंटसुद्धा मराठीमध्ये आलेलं आहे आणि अजित कुमारचं जे रेल्वे ग्रुप डीचं पुस्तक आहे ते सुद्धा मराठीमध्ये आलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी मटेरियल अवेलेबल आहे आणि मटेरियलची काही चिंता करू नका, मी तुमच्यासोबत आहे. कंटिन्यू तुमचे व्हिडिओ लेक्चर मी घेत आहे. ठीक आहे, तर बघा, तर आपली जी शेवटची तारीख आहे ती 1/3/2025 अशी करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरा, आपले व्हिडिओ लेक्चर बघा, कंटिन्यू अभ्यासाला लागा. किती तुमचं वय असेल आणि तुम्ही जर सध्या इलिजिबल असाल फॉर्म भरण्यासाठी तर सर्वांनी आवर्जून फॉर्म भरावा. आणि जनरली आपल्या महाराष्ट्रामध्ये सेंट्रल रेल्वेमध्ये असेल, SCRमध्ये असेल, सिकंदराबादमध्ये असेल, WRमध्ये वेस्टर्न रेल्वेमध्ये असेल, WCRमध्ये असेल, अशा ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे जेणेकरून आपली जी पोस्टिंग आहे हे महाराष्ट्रातच राहील. तर सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा, चांगला अभ्यास करा, चांगली तयारी करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक आहे आणि सर्वांनी काळजीपूर्वक फॉर्म भरा हे परत तुम्हाला सांगतो. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, नमस्कार.